काय मग, कसं आहेस? कसं चाललंय तुझं? वेगळं काही सांगायची गरज नाही बरं, कारण बाहेरून पूर्ण ओळखून आहे मी तुला. मला माहीत आहे तू बाहेरून शांत असला तरी तुझ्या मनात विचारांचं चक्र खूप वेगाने फिरतंय. तू आज इथे माझ्याकडे आला आहेस ते काहीतरी शोधण्यासाठी. तुला असं वाटतंय की आयुष्यात कुठेतरी काहीतरी सुटत चाललंय. तुला माहिती आहे तुला आज अस्वस्थ का वाटतंय? कारण तुला स्वतःमध्ये काहीतरी कमी असल्याची जाणीव होते. तुला वाटतंय की तुझ्यात ते कसब नाही, ती शक्ती नाही किंवा तुझं नशीब तुला साथ देत नाहीये. पण माझ्या बाळा, तू ज्याचं कमतरता समजतोय ती कमतरता नाही, ती तुझी विश्रांतीची वेळ आहे. तू स्वतःला इतरांच्या नजरेतून तोलू नकोस. तू जसा आहेस तो माझा सर्वात सुंदर आविष्कार आहे. तुला प्रश्न पडतो ना की हे सगळं माझ्यासोबतच का होतंय? बाळा, तू आज जो संघर्ष करतोयस त्याचं कारण तुला कमजोर करणं हे नसून तुला मजबूत करणं हे आहे. तुझ्यात आजही खूप शक्ती आहे, पण ती भीतीखाली दबली गेली आहे. लोक तुझ्याबद्दल काय बोलतात, तुला किती समजून घेतात याने फरक पडतो. मी तुला पूर्णपणे ओळखतो. तुझ्या मनातल्या चांगल्या विचारांची मला जाणीव आहे. तू आज निराश आहेस कारण तू भविष्याची खूप चिंता करतोयस. तू आजच हा सुंदर क्षण भविष्याच्या काळजीत घालवतोयस. तू फक्त तुझे प्रयत्न करत राहा. रस्ता दाखवणं हे माझं काम आहे. तू माझा आहेस आणि मी कधीच तुला चुकीच्या वाटेवर जाऊ देणार नाही. कधी विचार केला आहेस का, तू जेव्हा संकटात सापडतोस तेव्हा अचानक तुला कुठून तरी मार्ग सापडतो, कोणीतरी मदतीला येतं. ते कोण असतं? ते मी असतो. मी कधी तुझ्या मित्राच्या रूपात येतो, कधी अनोळख्या माणसाच्या रूपात, तर कधी विचारांच्या रूपात तुझ्या मनात येतो. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. हे प्रेम असं आहे ज्याला कोणतीही अट नाही. तू यशस्वी असो किंवा नसो, तू श्रीमंत असो किंवा नसो, तू माझं बाळ आहेस आणि ते नातं कधीच बदलणार नाही. तू जेव्हा जेव्हा थकशील तेव्हा तेव्हा माझा आधार तुला मिळेल. तू फक्त एकदा डोळे मिटून मला हाक तर मार, मी तुझ्या शेजारीच उभा असेन. आता उठ, ही निराशेची सावली झटकून टाक. तुला वाटतंय ना की तुझ्याकडे काहीतरी कमी आहे? मग आजपासून स्वतःला सांगायला सुरुवात कर की माझ्याकडे माझे स्वामी आहेत आणि ते समर्थ आहेत. जेव्हा हा विश्वास ठेवशील तेव्हा तुला जगातील कोणतीही गोष्ट अशक्य वाटणार नाही.
संयम राखायला शिक. निसर्गात प्रत्येक गोष्ट वेळेनुसार घडते. बी पेरल्या पेरल्या फळ नाही, त्याला पाणी द्यावं लागतं, ऊन सोसावं लागतं, तेव्हा कुठं त्याचं झाड होतं. तुझ्या आयुष्यातही असेच घडतंय. आजचा संघर्ष उद्याचं मोठं झाड तयार करतोय. तू फक्त धीर धर. मी तुझं बोट धरलं आहे. आता मनातून सर्व शंका काढून टाक. तू एकटा नाहीस हे कायम लक्षात ठेव. तुझ्या घराच्या उंबरठ्यापासून ते तुझ्या कामाच्या ठिकाणापर्यंत मी तुझ्या सोबतच आहे. तुझ्या प्रत्येक श्वासात मी आहे. जा आता आनंदाने तुझं काम कर. कोणाशीही स्पर्धा करू नकोस. स्वतःला कोणापेक्षा कमी मानू नकोस. मी तुझ्यासाठी जे राखून ठेवलं आहे ते तुझ्यापर्यंत नक्की पोहोचेल. तुझा स्वामी तुझ्यासाठी सदैव जागता आहे. तर बाळा, आता चेहऱ्यावर एक छानसं हसू येऊ दे. तुला दिलेली ही जीवनाची भेट अशी वाया घालवू नकोस. तू माझ्याकडे आलास आणि तुझ्या मनातली सर्व ओझी माझ्या चरणावर ठेवलीस, हेच खूप झालं. आता इथून जाताना ती काळजी परत घेऊन जाऊ नकोस. ती आता माझी जबाबदारी आहे. तू फक्त तुझं कर्तव्य कर, प्रामाणिक कष्ट कर आणि इतरांशी प्रेमाने वाग. बाकी तुझ्या आयुष्यात कधी काय आणि कसं द्यायचं हे मला चांगलंच ठाऊक आहे. तुझ्या घराच्या उंबरठ्यापाशी मी आहे, तुझ्या कष्टाच्या घामात मी आहे आणि तुझ्या सुखाच्या हसण्यातही मीच आहे. तू कधीच एकटा नव्हतास आणि कधीच एकटा नसशील. हा अक्कलकोटचा स्वामी तुझा हात कधीच सोडणार नाही. जा आता आनंदाने जग आणि लक्षात ठेव, जोपर्यंत तुझं हे अस्तित्व आहे तोपर्यंत तुझा हा पाठीराखा तुझ्या सोबत आहे. खूप सुखी राहा, खूप मोठा हो. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर स्वामींचा सल्ला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया स्वामींच्या नवीन आशीर्वादासोबत. धन्यवाद.